Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा उपक्रम असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन 14 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार असल्याची माहिती SM Deshmukh यांनी दिली आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांसाठी मराठी पत्रकार परिषदेने डिजिटल मीडिया परिषद या नावाचा स्वतंत्र विभाग सुरू केला आहे. राज्यातील 30 जिल्ह्यात आता डिजिटल मीडियाच्या शाखा सुरू झाल्या असून या माध्यमातील 2000 पत्रकार परिषदेशी जोडले गेलेले आहेत. उर्वरित जिल्ह्यात शाखा स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परिषदेशी जोडलेल्या गेलेल्या या पत्रकारांना एकत्र करून डिजिटल माध्यमाची तांत्रिक माहिती देणे तसेच परस्पर सुसंवाद, येणाऱ्या अडचणी यांची चर्चा करणे हा या अधिवेशनाचा उद्देश आहे. 14 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता एकनाथ रंगमंदिर, क्रांती चौक येथे मान्यवरांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन होईल. डिजिटल मीडिया विश्वातील मान्यवरांची व्याख्यान होतील. तसेच उत्कृष्ट यूट्यूब आणि पोर्टल चालविणाऱ्या 10 संपादकांचा अधिवेशनात सन्मान करण्यात येणार आहे. सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्सची संख्या, तांत्रिक बाजू, बातम्यांची निवड आणि लोकांचे प्रश्न उत्तम पद्धतीनं मांडणाऱ्या संपादकांची निवड करून त्यांचा गौरव केला जाईल. डिजिटल मीडिया परिषदेची अद्याप राज्य कार्यकारिणी झालेली नाही. अधिवेशनात राज्य कार्यकारिणी निवडली जाणार आहे. डिजिटल मीडियाला सरकारनं जाहिराती देण्याचा निर्णय घेतला असला तरी या GRमध्ये यूट्यूब चॅनल्स तसेच न्यूज पोर्टलचा उल्लेख नाही. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देत त्यांना जाहिराती मिळाव्यात असा प्रयत्न केला जाणार असल्याचे, तसेच डिजिटल पत्रकारांना अधिस्वीकृत मिळावी यासाठी देखील सरकारकडे पाठपुरावा केला जाणार असून अधिवेशनात तसे ठराव मांडले जाणार आहेत. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अनेक प्रश्न अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने मार्गी लावले आहेत. त्याचप्रमाणे डिजिटल मीडियाला भेडसावणारे प्रश्न हाती घेऊन डिजिटल मीडिया परिषद त्यांचा पाठपुरावा करणार आहे. अधिवेशनात त्यासंबंधी देखील चर्चा आणि विचारविनिमय होणार आहे. डिजिटल माध्यमातील पत्रकारांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, विभागीय सचिव रवी उबाळे, कार्यक्रमाचे निमंत्रक आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी यांनी केले आहे.